नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आज मी आपल्यासमोर गुरुचा शिष्याविषयीचा वाटणारा कळवळा आजच्या आपल्या कवितेतून व्यक्त करण्यात आला आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे गुरुचा कळवळा. स्पर्धेच्या युगात अडाणी राहू नको बाळा, लागू दे तुला शाळेचा लळा, शाळेचा लळा. स्पर्धेच्या युगात गुरु भरवितो तुला ज्ञानाचा गोळा, अडाणी राहू नको बाळा, लागू दे तुला शिक्षणाचा लळा. काय सांगतो बाळा शाळेचा फळा, नासा नासा गुरुचा कळवळा, गुरुचा कळवळा. अडाणी राहू नको बाळा, गुरुचा कळवळा, गुरुचा कळवळा. गुरुविना तुला, गुरुविना तुला नाही भेटणार शाळा, नाही भेटणार शाळा. अडाणी राहू नको बाळा, अडाणी राहू नको बाळा. समजून घे जरा, घे जरा गुरुचा कळवळा, गुरुचा कळवळा, गुरुचा कळवळा, गुरुचा कळवळा. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा, भरभरून आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.